नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi आहे. सावेडी उपनगरातील परिजात चौकातील तांबटकर मळ्यामध्ये आगाऊ घेतलेले पैसे देण्याच्या वादातून कमलेश प्रेमकुमार कुशवाह या परप्रांतीय व्यक्तीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात मिठाण कमलेश कुशवाह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिंदाप्रसाद कालीदीन रावत यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन व तीनशे पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला अटक केली आहे. मयताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास तांबटकर मळा परिजात चौकात गुलमोहर रोड ahmednagar येथे मी राहत असलेल्या घरात माझा भाऊ राजू याचे सोबत फोनवर बोलत असताना बिंदाप्रसाद कालीदीन रावत हा तेथे येऊन मोठ्याने बोलू लागला, म्हणून त्यास माझे पती कमलेश हे त्यास मोठ्याने बोलू नको असे म्हणाले. तसेच आमचे आगाऊ घेतलेले पैसे दे असे म्हणल्याचा राग आल्याने बिंदाप्रसाद कालीदीन रावत याने माझे पती कमलेश प्रेमकुमार कुशवाह यांना चाकूने छातीवर मारहाण करून जखमी करून जीवे ठार मारले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा अधिक तपास तोफखाना पोलीस करत आहेत. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.